महाविकास आघाडीतलं चित्र दुपारी तीन पर्यंत स्पष्ट होणार आहे. विधान परिषदेत महाविकास आघाडी म्हणून सामोरे जाणार भाजपचं पारडं किती जड आहे हे लोकसभेत पाहिलं असं Nana Patole यांनी म्हटलंय. त्यामुळे महाविकास आघाडीतलं चित्र दुपारी तीन पर्यंत स्पष्ट होईल असं पटोले यांनी म्हटलंय. विधान परिषदेत महाविकास आघाडी म्हणून सामोरे जाणार असं देखील त्यांनी म्हटलंय. दरम्यान विधान परिषदेमध्ये भाजपचं पारडं किती जड आहे हे लोकसभेत आम्ही पाहिलं असं देखील पटोले यांनी म्हटलंय. दरम्यान Nana Patole यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांनी.
विधान परिषदेच्या निवडणुकीवरून महाविकास आघाडीमध्ये एक तिढा निर्माण झालेला होता, कारण प्रत्येक मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीने एकमेकांच्या विरोधातच उमेदवार दिले होते. मात्र आता हा तिढा काहीसा सुटलेला आहे अशी माहिती मिळते. आपल्यासोबत सध्या बोलण्यासाठी Congress चे प्रदेशाध्यक्ष Nana Patole आहेत. सर, जो तिढा काय होता तो तिढा आता कायम आहे की सुटलेला आहे? कोणकोणत्या मतदारसंघातून तुम्ही आपले उमेदवार मागे घेतले?
तुम्ही आता जे प्रश्न विचारत होते त्याचं उत्तरही तुम्ही सांगितलं की तिढा सुटलेला आहे, तर मग हा तर प्रश्नच उद्भवत नाही. ती शिवसेना आहे किंवा Congress आहे की राष्ट्रवादी आहे म्हणून अशी लढली जाणार नाही, ती महाविकास आघाडी म्हणून लढली जाईल आणि त्या ठिकाणी आम्ही सगळे ठिकाणी आम्ही जिंकू.
महाविकास आघाडीमध्ये अजूनही चित्र जे आहे ते स्पष्ट होताना दिस झालेलं नाहीये. Nana Patole यांनी दिलेल्या माहितीनुसार आज तीन वाजता महाविकास आघाडीचं चित्र जे आहे ते स्पष्ट होईल अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. सीमा आडे, zee 24 तास, mumbai.
Zee चोवीस तास.